नमस्कार, आपल्या अण्णा या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं स्वागत. आरक्षण मिळावं आणि आमचं आरक्षण टिकावं असे आता दोन भाग महाराष्ट्रात ओबीसी आणि मराठा ह्याच्यात कुणीतरी म्हणजे तसं प्रत्यक्षात दिसत नाही, पण नेते मंडळी ही याच्या आरक्षण बचावाच्या रॅल्या काढून <clears throat> समाजात संभ्रम निर्माण करायचा प्रयत्न करत आहेत असं काही जाणकारांचं म्हणणं आहे. इकडं मराठ्यांना <clears throat> ओबीसीतून सरसकट आणि सगळे सोयरे यासह आरक्षण मिळावं म्हणून गेल्या आठवड्यात सुरू केलेलं आपलं 20 जुलैला सुरू केलेलं आपलं उपोषण मनोज जरांगे पाटील यांनी 25ला स्थगित केलं आणि <clears throat> सरकारनं योग्य ती ठाम भूमिका घ्यावी. विरोधकांनी पण आपलं मराठ्यांना आरक्षण मिळावं की नाही तेही ओबीसी प्रवर्गातून यावरचं स्पष्ट मत मांडावं अशी अपेक्षा मनोज जरांगे पाटील यांनी व्यक्त केलेली आहे. मनोज जरांगे पाटील उपोषण स्थगित केल्यानंतर गेली 2-3 दिवस छत्रपती संभाजीनगर येथील गॅलॅक्सी रुग्णालयात उपचार घेत आहे. तेथून ते दररोज माध्यमांशी संवाद साधत आहेत. तर इकडं धनगर समाजातील नेते म्हणून म्हणवणारे प्राध्यापक लक्ष्मण हाके आणि नामदेव गायकवाड या दोघांची ओबीसीच्या आरक्षणाला धक्का लागू नये, ओबीसींचं आरक्षण बचाव यासाठी त्यांची संवाद यात्रा सुरू आहे. तर वंचित बहुजन आघाडीचे सर्वेसर्वा प्रकाश आंबेडकर यांनी परवा मुंबई येथील चैत्यभूमीवरून आरक्षण बचाव यात्रा सुरू केलेली आहे. उद्या ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांची ही यात्रा धाराशिव जिल्ह्यातील परांडा, भूम, तेरखेडा येथे येणार आहे. परांड्यात ती दुपारी 2च्या दरम्यान येईल. तिथं ते आपलं मनोगत व्यक्त करतील. भूममध्ये ते आपलं मनोगत व्यक्त करतील आणि वाशी तालुक्यातील तेरखेडा येथेही करतील आणि सायंकाळी धाराशिव येथे ते मुक्कामाला असणार आहेत. मनोज जरांगे पाटील हे यांनी सर्व मराठा बांधवांची 29 जुलैला बैठक बोलवली आहे आणि या बैठकीत 288 पाडायचे की आपणही लढायचं याचा निर्णय घेऊ असं त्यांचं म्हणणं आहे. तसंच त्यांनी <clears throat> काही दिवसापूर्वी मराठवाड्यातील 8ही जिल्ह्यातून मराठा जनजागृती शांतता यात्रा काढली होती. तो त्यांच्या मराठा जनजागृती शांतता यात्रेचा पहिला टप्पा होता. आता त्यांच्या मराठा जनजागृती शांतता यात्रेचा दुसरा टप्पा सुरू होत आहे आणि तो 7 ऑगस्टपासून सुरू होईल. 7 ऑगस्टला ते सोलापूर जिल्ह्यात असतील, 8 ऑगस्टला सांगलीत, 9 ऑगस्टला कोल्हापूर येथे, 10 ऑगस्टला साताऱ्यात, 11 ऑगस्टला पुणे जिल्ह्यात म्हणजे पुणे शहरात आणि 12 ऑगस्टला ते अहिल्यादेवी होळकर नगर या जिल्ह्यात म्हणजे पूर्वीच्या अहमदनगर जिल्ह्यात आणि 13 तारखेला त्यांच्या या दुसऱ्या टप्प्याच्या मराठा जनजागृती शांतता यात्रेचा समारोप होणार आहे तो नाशिक येथे. याही रॅल्यांना मराठा बांधव मोठ्या संख्येनं <clears throat> उपस्थित राहतील अशीच मराठा आरक्षणासाठी अग्रेसर असलेल्या मराठा कार्यकर्ते नेत्यांचं म्हणणं आहे. असो, इकडं पुणे, नाशिक, नागपूर, मुंबई आणि कोकण, कोल्हापूर, सांगली या भागात गेल्या 2 दिवसापूर्वी पुरानं हाहाकार उडवला होता. आता कालपासून पावसानं सर्वच ठिकाणी थोडीफार विश्रांती घेतलेलं चित्र दिसत आहे, पण तरीही कोल्हापूर आणि कोकणात जोरदार पाऊस चालूच असल्याचं वृत्त येत आहे. त्यामुळे तेथील वातावरणात अजून तेथील जनतेला भीतीचंच वातावरण आहे जाणवत आहे. असो, पूजा खेडकर यांचं प्रकरण दररोज काही नवीन भानगडीवर आणतं आहे आणि त्यामुळं त्याची चर्चा होत राहते. पूजा खेडकरांना ज्यांनी कोणी दिव्यांगाचं प्रमाणपत्र दिलं आहे त्यांची सध्या पुणे जिल्हाधिकाऱ्यांनी चौकशी करण्याचे आदेश दिले आहेत. तर त्यांचं रेशन कार्डवर पत्ता एक, आधारवर एक आणि प्रत्यक्षात एक असंही प्रकरण पुढं आलं आहे. UPSCनं दिल्ली पोलिसांमध्ये त्यांच्या विरोधात फसवणुकीचा गुन्हा दाखल केला आहे आणि त्यांना ज्या दिवशी प्रशासनानं वाशिम येथून रिलीव्ह केलं त्या दिवशीपासून त्या ज्या बेपत्ता आहेत त्या अद्याप कुठे त्यांचा ठावठिकाणा कोणालाच लागलेला नाही. त्यांनी मुंबई उच्च न्यायालयात जामिनीसाठी अर्ज करण्याची तयारी केल्याचं वृत्त येत आहे. त्यांचे वडील दिलीप खेडकर यांना परत अंतरिम असा अटकपूर्व जामीन मिळाला आहे. तर आई मनोरमा खेडकर यांची पोलीस कस्टडीतच आजही विश्रांती चालू आहे. आज तुर्तास एवढंच. धन्यवाद.